आंतरराष्ट्रीय नाणेनिधीच्या अहवालानुसार अमेरिका, चीन आणि जर्मनीनंतर सर्वाधिक मोठी अर्थव्यवस्था असलेल्या देशांच्या यादीत लवकरच भारत चौथ्या क्रमांकावर असेल. जपानला मागे टाकत भारत जगातील चौथ्या क्रमांकाची सर्वाधिक मोठी अर्थव्यवस्था असलेला देश बनणार आहे. हा अहवाल जाहीर झाल्यानंतर आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं विशेष अभिनंदन करून या कामगिरीबद्दल त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. याबाबत शिंदे यांनी सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर पोस्ट टाकून पंतप्रधानांना शुभेच्छा देताना आदरणीय नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात भारताची ही वाटचाल समस्त भारतवासियांसाठी अभिमानास्पद आहे. मेक इन इंडिया सारखा मंत्र देशाला देताना आज पंतप्रधान मोदीजी यांनी आत्मनिर्भरता, नाविन्यपूर्ण विचार आणि उपक्रम, तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर आणि सर्वांगीण विकासाच्या दृष्टीमुळे भारत हे स्थान पटकावत असल्याचं म्हटलं आहे. या ऐतिहासिक गोष्टीसाठी आपण समस्त भारतीयांचे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं अभिनंदन करतो, अशी पोस्ट शिंदे यांनी टाकली आहे. एकीकडे भारताचे पाकिस्तानसोबतचे संबंध अत्यंत ताणलेले असताना आणि देशवासियांना मॉकड्रिल करून युद्धसज्ज राहण्याचं आवाहन केलं असतानाच देश आर्थिकदृष्ट्याही तितकाच भक्कम होत असल्याचा हा पुरावा आहे. त्यामुळे याबद्दल शिंदे यांनी पंतप्रधानांचे विशेष अभिनंदन केलं आहे.
झाले 9 ठिकाणी उद्ध्वस्त केले दहशतवादी स्थळ, काय सांगाल?
मी खरं म्हणजे आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं अभिनंदन करतो आणि त्यांना धन्यवाद देतो की ज्या आपल्या देशातले निरपराध बेकसूर पर्यटक पहलगामला गेले होते आणि आपल्या मुलीबाळींच्या, आपल्या आया बहिणींच्या समोर, लाडक्या बहिणींच्या समोर त्यांचं जे काय कुंकू पुसण्याचं काम, त्यांच्या कर्त्या पुरुषांचं, पतींचं गोळ्या घालून हत्या करण्याचं पाप ज्यांनी केलं, माणुसकीला काळीमा फासण्याचं काम ज्यांनी केलं, त्यांना, त्या दहशतवाद्यांना आणि पाकला आदरणीय प्रधानमंत्री, आम्ही अगोदरच सांगत होतो, आदरणीय प्रधानमंत्री जशाच तसं उत्तर देतील आणि ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून आमच्या लाडक्या बहिणींचं, मुलीबाळींचं आणि जे काही कुंकू पुसण्याचं पाप केलं त्यांना धडा शिकवलाय.
सर, हिंदी बता दीजिए सर, ऑपरेशन सिंदूर के माध्यम से जो कार्रवाई।
ठाणे शहरात आज सकाळी पुन्हा पावसानं जोरदार हजेरी लावली. अचानक सुरू झालेल्या पावसामुळे घराबाहेर पडलेल्या नोकरदारांची मात्र चांगलीच तारांबळ उडाली. अनेक ठिकाणी वृक्षांच्या फांद्या कोसळल्याच्याही घटना घडल्या. पावसामुळे रस्ते दुरुस्तीची कामं देखील ठप्प झाली.
तसंच नवी मुंबईतही पावसानं हजेरी लावली. जिल्ह्यात काल रात्री काही मिनिटं पडलेल्या पावसामुळं जनजीवन विस्कळीत झालं होतं. शहापूर भागात शेतकऱ्यांच्या भाजीपाल्याचं नुकसान झालं, तर ठाणे, कल्याण शहरातील अनेक भागात वृक्ष कोसळण्याच्या घटना घडल्या. त्यानंतर आज सकाळी पुन्हा पाऊस पडला. सकाळी 11 वाजल्यापासूनच वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. त्यामुळे सकाळी कामानिमित्तानं घराबाहेर पडलेल्या नोकरदारांचे मात्र हाल झाले. अनेक ठिकाणी वृक्षांच्या फांद्यांची पडझड झाली. शहरातील काही सखल भागात पाणी साचण्यास सुरुवात झाली होती. बाजारपेठेत व्यापाऱ्यांची तारांबळ उडाली, तर खरेदीसाठी गेलेल्या नागरिकांना आडोसा शोधावा लागला. ठाण्यातील घोडबंदर मुंबई नाशिक महामार्गावरील माजिवडा ते साकेत रोड परिसरात वाहतूक कोंडीस सुरुवात झाली. त्यामुळे ठाणे नवी मुंबईच्या दिशेनं वाहतूक करणाऱ्या नागरिकांना या कोंडीचा सामना करावा लागला. महामार्ग तसंच घोडबंदर परिसरात रस्ते दुरुस्तीची कामं सुरू असल्यामुळे पावसामुळे कामात अडथळे निर्माण झाले.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
दरवर्षी विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांना रोख रक्कम देऊन गौरवण्यात येणार असल्याची माहिती परिवहन तथा ST महामंडळाचे अध्यक्ष प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. ST महामंडळाच्या 307व्या संचालक मंडळाच्या बैठकीत ते बोलत होते. या बैठकीला ST महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधव कुसेकर, कामगार आयुक्त तथा ST महामंडळाचे संचालक ह. पी. तुम्मोड, रेल्वे बोर्डाचे मुख्य वाणिज्य प्रबंधक तथा ST महामंडळाचे संचालक डॉक्टर सुमंत देऊलकर यांच्यासह STचे सर्व खाते प्रमुखही उपस्थित होते. वर्षातील 260 दिवस विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांचा रोख रक्कम देऊन 15 ऑगस्ट, 26 जानेवारी आणि 1 मे या आंतरराष्ट्रीय सणांच्या दिवशी सत्कार करण्यात येणार असल्याचं मंत्री सरनाईक यांनी सांगितलं. याचबरोबर 5 वर्ष, 10 वर्ष, 15 वर्ष, 20 वर्ष विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांचा देखील तितकीच रोख रक्कम देऊन सत्कार केला जाणार आहे. ST महामंडळ गेली 77 वर्ष महाराष्ट्रातील सर्वसामान्य जनतेला किफायतशीर आणि सुरक्षित प्रवासी दळणवळणाची सेवा देत आहे. अपघाताचं अत्यंत अल्प प्रमाण आणि किफायतशीर सेवा यामुळे एसटीनं प्रवाशांच्या मनामध्ये विश्वासार्हता निर्माण केली आहे. भविष्यात देखील अपघाताचं प्रमाण कमी करण्यासाठी अशा विना अपघात सेवा बजावणाऱ्या चालकांचा वेळोवेळी गौरव केला तर निश्चितच ते सजगपणे आणि जबाबदारीनं प्रवासी वाहतूक करतील अशी आशा यावेळी सरनाईक यांनी व्यक्त केली आहे. बस स्थानकांवर येणाऱ्या प्रवाशांच्या सुविधेसाठी राज्यातील 204 बसस्थानकांवर ATM केंद्र सुरू करण्यात येणार आहेत. त्याबद्दलची निविदा लवकरच प्रसारित करण्यात येत असून राष्ट्रीयकृत बँकांबरोबरच अन्य बँकांची ATM सुविधा देखील बसस्थानकांवर उपलब्ध होणार आहे. पाकिस्तानातील दहशतवादी संघटनांवर भारतानं केलेल्या हवाई हल्ल्यानंतर देशभरात आनंद आणि अभिमानाचं वातावरण निर्माण झाले. या पार्श्वभूमीवर ठाण्यातील टेंभीनाका आनंद आश्रम परिसरात शिवसेनेच्या वतीनं जल्लोष साजरा करण्यात आला. शिवसेनेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या आंदोलनात शिवसैनिकांनी पेढे वाटत फटाके फोडले. भारतीय सेनेच्या धाडसी कारवाईचं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचं जोरदार अभिनंदन करण्यात आलं. यावेळी दहशतवादी मसूद अझहर याच्या फोटोसह पाकिस्तानचा झेंडा जाळण्यात आला आणि जोरदार घोषणाबाजी करत पाकिस्तानचा तीव्र निषेध करण्यात आला. खासदार नरेश म्हस्के यांनी यावेळी बोलताना ही केवळ सुरुवात आहे, भारत आता दहशतवाद्यांना त्यांच्या घरात घुसून धडा शिकवतोय असं सांगितलं. ठाणे विधानसभेचे प्रमुख हेमंत पवार यांनी देखील सेना आणि सरकारच्या या निर्णायक पावलामुळे आज संपूर्ण देशाला अभिमान वाटत असल्याची प्रतिक्रिया दिली.
ऑपरेशन सिंदूर करून पहलगामचा बदला घेऊन भारतीय लष्कराने देशाची उंचावली मान, अटकेपार झेंडा फडकवणार हिंदुस्तान, ईट का जवाब पत्थर से. आमच्या माय भगिनींचं सिंदूर पुसण्याचं काम, त्या ठिकाणी धर्म विचारून मारण्याचं काम दहशतवादी लोकांनी केलं होतं, त्याचा बदला भारतीय लष्कराने घेतलेला आहे आणि त्यामुळे हा आनंदोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. भारतीय लष्कराचं स्वागत संपूर्ण हिंदुस्थानात होतोय आणि हा निर्णय घेणाऱ्या तिन्ही दलांचे सैन्य प्रमुख, सर्व सैनिक, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी या सगळ्यांचं आम्ही अभिनंदन करतो, आभार मानतो आणि देशातील सर्व नागरिक त्यांच्या पाठीशी आहे याची ग्वाही देतो. इन्कलाब हमसे जो टकराएगा मिट्टी में मिल जाएगा. हेमंत घ्या.
वर्तकनगर प्रभाग समिती क्षेत्रातील पोखरण रोड क्रमांक 1 वरील थिरानी शाळेजवळ सार्वजनिक शौचालय उभारण्याच्या निर्णयावर स्थानिक नागरिकांमध्ये काही प्रमाणात नाराजीचा सूर उमटतोय. या निर्णयामुळे परिसरात वाहतूक कोंडी होण्याची शक्यता वर्तवली जात असून या शौचालयाच्या स्थानाचा पुनर्विचार करावा अशी मागणी मनविसेचे सरचिटणीस संदीप पाचंगे यांनी ठाणे महापालिकेच्या आयुक्तांना निवेदनाद्वारे केली आहे. सद्यस्थितीत शौचालयाचं बांधकाम शाळेच्या बाजूलाच सुरू असून भविष्यात या ठिकाणी अनेक टपऱ्या आणि दुकानं उभी राहण्याची शक्यता वर्तवली जाते. यामुळे रस्त्यावर वाहतूक कोंडी होण्याची तसंच अपघाताच्या घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसंच गर्दीच्या आणि वाहतूक सुरू असलेल्या रस्त्यावर शौचालय उभारण्यास नियमानुसार परवानगी आहे की नाही असा प्रश्नही पाचंगे यांनी उपस्थित केलाय. महापालिकेच्या कार्यादेशानुसार या प्रकल्पासाठी 23 जून 2022 रोजी कामाचे आदेश देण्यात आले होते आणि ठेकेदाराला 12 महिने कालावधी देण्यात आला होता. मात्र आता तब्बल 22 महिने उलटूनही हे काम पूर्ण झालं नाही. त्यामुळे मनसेचे संदीप पाचंगे यांनी काम तात्काळ थांबवण्याची मागणी केली आहे. तसंच अनधिकृतपणे उभ्या असलेल्या टपऱ्यांना स्थलांतरित केल्यास त्याच ठिकाणी किंवा रस्त्याच्या समोरील बाजूस शौचालय उभारता येईल असंही पाचंगे यांनी सांगितलं. महानगरपालिकेच्या कार्यादेशानुसार मूळ काम हरदासनगर नाक्याजवळ उभारण्याचं नियोजित होतं, मात्र नंतर त्याचं ठिकाण थिरानी शाळेजवळ बदलण्यात आलं. हा निर्णय महापालिका आयुक्तांच्या मंजुरीनंतर घेण्यात आला. या निर्णयावरच आता स्थानिकांनी आक्षेप घेतलाय. ठाण्यातील वाढती लोकसंख्या आणि शहराची झपाट्यानं होणारी वाढ पाहता सार्वजनिक सुविधा गरजेच्या असल्या तरी त्यासाठी योग्य नियोजन आणि नागरिकांच्या सुरक्षेचा विचार महत्त्वाचा आहे.
महिने उतरून गेल्यानंतर आता हे मुदत संपलेली आहे, 10 महिने झालेले आहे, तरी देखील आता सुलभ शौचालय बांधले जाते, त्याबद्दल तुम्ही तक्रार देखील केलेली आहे काय?
सुलभ शौचालयाचं काम चालू.
या ठिकाणी जे काही टॉयलेटचं काम चालू आहे या कामाची वर्क ऑर्डर 2023 मध्ये दिली होती आणि त्यामध्ये सरळ सरळ असं लिहिलेलं आहे की हे काम 12 महिन्याच्या आत करायचं आहे. आता इतके महिने हे काम का नाही करण्यात आलं हे जेव्हा आपण महापालिकेच्या लोकांना विचारलं आम्ही, तेव्हा खडतरीने सांगितलं की इथे एक झाड होतं, ते झाड आम्हाला काढण्यासाठी वेळ गेला. मुळात हा जो रस्ता झाला, मला वाटतं जयस्वाल असताना, आयुक्त जयस्वाल असताना रस्ता आला होता, तर ही जी झाडं लावली ती महापालिकेने लावलेली आहेत. मग महापालिकेने लावलेली झाडं काढायची गरज काय होती? बरं, ती काढली झाडं तुम्ही, तरी या ठिकाणी त्यांचं म्हणणं होतं की सकाळी जी लोकं मॉर्निंग वॉकला जातात त्यांच्यासाठी आम्ही टॉयलेट बांधलंय, त्यासाठी मोबाईल टॉयलेट बांधायचं होतं. असं एवढं 25-30 लाख खर्च करून रस्त्यात टॉयलेट बांधायची काहीच गरज नव्हती. मुळात रस्त्यात टॉयलेट बांधणं हेच बेकायदेशीर आहे. तुम्हाला जर टॉयलेट बांधायचं आहे तर इथे हे जे काही अनधिकृत बांधकाम आहे यांना स्थलांतरित करा, तिथे बांधा. रस्त्यावरती आता तुम्ही बघताय की ऑलरेडी आता रस्ते इथे टपऱ्या लागलेल्या आहेत, अशाच टपऱ्या आजूबाजूला लागत राहणार आहेत. आपल्याकडे माहिती आहे एकदा टॉयलेट झालं की त्याच्या आजूबाजूला पाण्याची टपरी लागते, इतर सुद्धा गोष्टी काय सुरू होतात, लॉटरीचा स्टॉल लागतात. पण यापेक्षा तुम्हाला जो काही टॉयलेट बांधायचा आहे त्यांना आम्ही विनंती केली आहे की जर तुम्हाला खरोखर लोकांसाठी टॉयलेट बांधायचं आहे तर तुम्ही रस्त्याच्या त्या बाजूला जिकडे हॉस्पिटल आहे तिकडे बांधा.
इकडेच टॉयलेट बांधलं पाहिजे असं तुमचा अट्टहास कशासाठी आहे? आणि मुळात वर्क ऑर्डरला एक्सटेन्शन मिळालेलं नाहीये, तर हा माणूस बेकायदेशीरपणे कामच कसा करू शकतो? महापालिकेच्या अधिकाऱ्यांशी बोलल्याने त्यांनी आम्हाला सांगितलंय की आम्ही याला स्टॉप वर्क नोटीस देणार आहोत, पण मला महापालिकेच्या अधिकाऱ्यांवरती विश्वास नाही. हा यांचा लाडका ठेकेदार आहे आणि ठेकेदाराकडनं फक्त मलिदा काढायचा आहे म्हणून त्यांनी हे काम करायला दिलेलं आहे. 2023मध्ये वर्क ऑर्डर झालेली आहे, तेव्हाचे जर तुम्ही रेट्स बघितले आणि आत्ताचे रेट्स बघितले तर त्यांनी त्यामध्ये ते वर्क ऑर्डरमध्ये ते देखील वाढवलेलं नाही आहे. कसं काय यांना काम करतात, कसं यांना काम परवडतं आणि त्यामुळे हे थुकपट्टीचं काम हे लोक करतायत. आणि हे या ठिकाणी टॉयलेटची गरज आहे, टॉयलेट सगळीच गरज आहे, नाही असं नाही, मुलांना, लोकांना, वृद्धांना सगळ्यांची गरज आहे. पण इथे टॉयलेट नव्हतंच रस्त्यामध्ये, मग तुम्ही अचानक रस्त्यात टॉयलेट का टाकताय?